वणी विधानसभा क्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांना संपूर्ण बिलमाफी देण्यात यावी, घरगुती वीज वापर धारकांना 200 युनिट वीज मोफत मिळावी, 200 युनिटवरील वीज प्रति युनिट 2 रुपये 50 रुपये दरात देण्यात यावी, यासह इतर मागण्यांना घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वणी विधानसभा प्रमुख संजय देरकर यांच्या नेतृत्वात माझी वीज माझा अधिकार अभियान वणी विधानसभा क्षेत्रात राबविण्यात येत आहे. 17 जून ते 16 जुलै दरम्यान हे अभियान चालणार असून यात वणी विधानसभा क्षेत्रातील जनतेच्या 1,16,016 सह्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्यात येणार आहे. गावखेड्यात या स्वाक्षरी अभियानाला प्रचंड प्रतिसाद मिळत असून ग्रामीण भागासह शहरी भागातील नागरिक वीज वितरण विभागाच्या कारभाराला कंटाळल्याचे सर्वत्र चित्र आहे. गावागावात या अभियानाला प्रतिसाद मिळत असून सरकारविषयी रोष व्यक्त केला जात आहे. माझी वीज माझा अधिकार हे अभियान उबाठा गटाचे वणी विधानसभा प्रमुख संजय देरकर यांच्या संकल्पनेतून वणी विधानसभा क्षेत्रात सुरू आहे. आपल्यासोबत केसुर्ली या गावात संजयजी देरकर आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की काय आहे हे अभियान, काय सांगाल?
माझी वीज माझा अधिकार हा उपक्रम घेऊन आम्ही आज या केसुर्ली गावात आलो आहोत. सन्माननीय आपल्या पक्षाचे आदरणीय नेते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे, आदित्यजी ठाकरे यांना सप्रेम नमस्कार. या वणी विभागात विजेचा प्रश्न पाहता आम्हा सर्वांना असं वाटलं की कुठंतरी शासन दरबारी हा विजेचा प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, म्हणून गेल्या 17 तारखेपासनं या ठिकाणी वणी विधानसभा संपर्क प्रमुख पेडणेकर साहेब आले होते. त्यांच्या हस्ते वणी विधानसभा क्षेत्रात वणी येथे या अभियानाची सुरुवात केली. या अभियानाचं मुख्य महत्त्व हे लोकांना ज्या विद्युतच्या संदर्भात समस्या आहे त्या समस्याचं निराकरण कुठंतरी व्हावं आणि आपण ज्या या विद्युतच्या संदर्भातल्या ज्या समस्या आहे त्या शासन दरबारी कसा पोहोचवायच्या त्या संदर्भात आम्ही काही 5-6 मागण्या या ठिकाणी आम्ही शासनाला देणार आहोत. तर त्याचा प्रत्येक गावात हा विद्युतचा प्रश्न भेडसावत आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की विद्युतचं लपंडाव किती चालू आहे. रोज जवळपास 8-10 वेळा लाईन जाते आणि 8-10 वेळा येते. हा लपंडाव कुठंतरी थांबला पाहिजे. विद्युत आपल्या या भागात आमच्या या पक्षाच्या वतीने आम्ही एक निवेदन देत आहोत की शेतकऱ्यांना शेतीसाठी वीज मुफ्त मिळाली पाहिजे. कारण आपण बघतो आपल्या बाजूच्या राज्यात आंध्र प्रदेशमध्ये हा शेतकऱ्याला पूर्णतः वीज माफ आहे, तर मग आपल्या लागून असलेला महाराष्ट्राला का नाही, हे आमच्या निवेदनात आहे. त्याचप्रमाणे घरगुती जे विद्युत मीटर आहे हे विद्युत मीटर 200 युनिटपर्यंत फ्री दिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या गोरगरीब जनतेला याचा फायदा होईल. आणि 200 युनिटनंतर तुम्ही 2 रुपये 2.5 रुपये जे काही लावायचं ते लावलं पाहिजे, ही एक आमची डिमांड आहे. कारण आज आपण बघतो की विद्युतचे दर इतके वाढून गेले आहे की आज 8 रुपये आणि 9 रुपये युनिटप्रमाणे तुम्हाला कर लागल्या जाते. आणि तुम्ही विद्युत बिल बघितल्यानंतर तुम्हाला असं दिसून येते की विद्युत बिल तर तेवढंच आहे, पण त्याच्यापेक्षा त्यांचे अधिभार जे मागचं आपण पेज पाहतो याच्यावर की जे अधिभार लागलेला आहे तो अधिभार खूप जास्त आहे, तो सुद्धा कुठंतरी कमी केला पाहिजे. आणि शेतकऱ्याला त्यांच्या घरातील विद्युत हे 200 युनिटपर्यंत माफ केली पाहिजे, असं आमच्या या निवेदनात आहे. दुसरी गोष्ट, हे लघुउद्योग आहे, जसे छोटे आपल्या गावात चक्की असेल याला 15 ते 18 रुपये कर लागते, हा करसुद्धा कमी केला पाहिजे. या पद्धतीचं निवेदन आम्ही शासन दरबारी मांडत आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला आपण शेती करतो आणि शेतीत जेव्हा विहीर खोदतो किंवा बोर मारतो, ते बोर मारल्यानंतर आपण विद्युत कनेक्शनसाठी MSCBच्या ऑफिसमध्ये जाऊन आपलं अप्लिकेशन करतो आणि अप्लिकेशन केल्यानंतर तिथं जवळपास 2 ते 3 वर्ष आपल्याला लाईन मिळायसाठी लागतं, मिळत नाही. आज मी वणी विभागात चौकशी केली तर 2500 शेतकऱ्यांचे अर्ज तिथं आहे आणि त्याला एक एक दोन दोन तीन तीन वर्ष झाले आहे. तर ह्या कुठंतरी याला पायबंद लागला पाहिजे, जनतेचा आवाज, जनतेने आवाज उठवला पाहिजे. त्याकरिता ही जनसंवाद यात्रा आम्ही गावागावात जाऊन फिरत फिरून करून राहिलो. त्यासाठी हा विद्युतचा जो प्रश्न आहे हा प्रश्न फार गंभीर आहे. प्रत्येक गावात आपण बघतो, म्हणजे आपल्या या विधानसभा क्षेत्रातला मी पूर्ण अभ्यास केला आणि अभ्यासापूर्वी असं वाटलं की या ठिकाणी आपल्याला मोठं एखादं केंद्र 132 kVAचं केंद्र या वणी भागात, मारेगाव भागात, झरी भागात असे मोठे मोठे केंद्र जोपर्यंत उपकेंद्र असे तयार होत नाही तोपर्यंत पूर्णतः मुबलक अशी वीज आपल्याला मिळत नाही. कारण आपण आपल्या DPवर पाहतो 100 kVAचं DP लागलेली राहते, त्याच्यात 25 ते 30 कनेक्शन्स आहे, ओव्हरलोड कनेक्शन्स आहे. तिथं 10 कनेक्शन्स लागायला पाहिजे, तिथं 15, 25 ते 20 आहे. त्याच्यामुळे धड एकालाही लाईन बरोबर मिळत नाही. पाण्याचा जेव्हा आपण लाईनसाठी आपण हे मागतो तर ते दिवसा लाईन देत नाही, रात्रीची देते. शेतकऱ्याला त्याचासुद्धा खूप त्रास होतो. रात्री जेव्हा शेतकरी शेतात जातो एखादा सर्पदंश किंवा काही होण्याची भीती राहते. म्हणून कमीत कमी दिवसा सकाळी 6पासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत लाईन दिली पाहिजे. या पद्धतीचा सर्व निवेदन आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या पाहून, गावकऱ्यांच्या या विद्युतच्या संदर्भात पाहून आम्ही हे सगळे निवेदन माननीय मुख्यमंत्री, माननीय पंतप्रधान आणि आमच्या पक्षाचे नेते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना हे निवेदन 1,16,016 हा आपल्या महाराजांचा आकडा आहे आणि तो त्या आकड्याला पूर्णता करून पूर्ण गावातील लोकांना जागृत करून, कारण समस्याच एवढी भारी आहे की आज ही मूलभूत गरज होऊन गेली आहे. जसं पाणी पाहिजे तसं आता विद्युत होऊन गेली. थोडीशी लाईन गेली तरी कासावीस झाल्यासारखं वाटते आणि शेतकऱ्याला तर याचा फार मोठा झटका आहे. म्हणून हा सर्व प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी शासनाला निवेदन देत आहोत. दुसरा एक पुन्हा प्रश्न होता की हे जे सोलरचे पॅनल आहे, आता शहरात आपण बघतो सोलरचे पॅनल लागले गेले, त्याच्यामुळे विद्युतचा भार कमी झाला. आता त्याचप्रमाणे आपल्या खेळात सुद्धा असे विद्युतचे पॅनल लावले आणि विद्युतचा भार कमी केला तर तो सुद्धा आपल्याला फायदेमंद ठरू शकते. परंतु त्यात सुद्धा 30% सबसिडी आपल्या महाराष्ट्रात आहे आणि आपल्या बाकीच्या राज्यामध्ये हे 90% सबसिडी आहे. तर ती सबसिडी 90% आपल्या महाराष्ट्रात सुद्धा लागू झाली पाहिजे. हे प्रश्न घेऊन आम्ही शासन दरबारी जाणार आहोत. एक महिन्याचा कालावधी आम्ही प्रत्येक गावात जाऊन स्वाक्षरी मोहीम राबवत आहोत आणि या स्वाक्षरी मोहीमला आपण सर्व गावकरी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहे. आपल्या मागण्या आम्ही हे शासन दरबारी पोहोचवू आणि आपल्याला न्याय मिळतपर्यंत आम्ही याचा लढा उभा ठेवू, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. आणि सर्वांनी जे सहकार्य केलं केसुर्ल्या वासियांनी, त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. मी माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.